आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री अध्यक्ष तर दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपाध्यक्ष असतील. आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये Eknath Shinde यांचा समावेश करण्यात आलाय. Eknath Shinde यांच्या नाराजीनंतर समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
अहो, किती अपमान करायचा? आपत्ती व्यवस्थापनाची समिती जाहीर होते, एकनाथ शिंदेचं नाव बाजूला काढलं जातं, समिती जाहीर होते आणि आता परत त्यांचं नाव घेतलं जातं. ते माजी मुख्यमंत्री आहेत. Eknath Shinde हा विषय बाजूला ठेवूया, मला त्यांच्याबद्दल काही हे नाही, ठीक आहे. पण एका माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापनासारख्या महत्वाच्या समितीत उपमुख्यमंत्र्याला घेता आणि माजी उप मुख्यमंत्र्याला असं वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवत आहे की त्यांना घेतलं ना.
पाठीमागच्या जिल्हा नियोजन आराखड्याच्या व्यतिरिक्त साडेतीनशे कोटी रुपये येणाऱ्या वर्षाच्यासाठी जादाची मागणी आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध विकास कामांच्या संदर्भामध्ये केलेली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये आपल्या नाशिकला जो कुंभमेळा संपन्न होणार आहे त्या पार्श्वभूमीवर त्याचा एक स्वतंत्र नियोजनाचा कार्यक्रम तर संपन्न होईलच, कदाचित तो पाच ते सात हजार कोटी रुपयाच्या पर्यंतचा असणार आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, Eknath Shinde यांच्या नाराजीनंतर आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये अखेर त्यांना घेण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री हे या समितीचे मुख्य असतील, मात्र उपाध्यक्ष हे दोन उपमुख्यमंत्री करण्यात आलेले आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर मागील काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाराज असल्याची चर्चा होती आणि यानंतर ते वारंवार गावाला देखील गेलेले पाहायला मिळाले आणि जरी त्यांनी स्पष्टता दिली असली तरी सुद्धा त्यांची नाराजी ही उघड उघड दिसून येत होती आणि त्यानंतर त्यांनी अचानक दिल्ली दौरा देखील केला, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट देखील घेतली आणि भेटीनंतर आता जी आपत्ती व्यवस्थापनची समिती आहे या समितीवरती मुख्य जरी मुख्यमंत्री असले तरी सुद्धा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची देखील उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न आहे आणि यानंतर आता तरी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची नाराजी दूर होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.